माणसाने किती विसराळू असावं हे राम गणेश गडकरी यांच्या प्रेमसण्यास या नाटकातील गोकुळ या पात्राने सांगावं. आपल्या घरातीलही अशा विसराळू व्यक्तींसाठी हा पाठ आवर्जून वाचा आणि आनंद घ्या. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
गोकुळ. आता या विसराळूपणाला काय करावे? अगदी घटकेची सुद्धा आठवण राहत नाही. कोणकोणती कामे करायची आहेत त्यांची आठवण राहण्यासाठी उपरण्याला या गाठी मारून ठेवल्या, पण आता कोणती गाठ कशासाठी हेच विसरलो. मला स्मरणशक्ती द्यायला ब्रह्मदेव अजिबात विसरला की काय? चांगला पोशाख घालून कुठे जायचे निघालो तो कुठे जायचे याचाच विसर पडला. म्हणून तिला तरी विचारून पाहावे एवढ्यासाठी परतून आलो. बाकी ती सांगेल का नाही याचा संशयच आहे. हा विसराळूपणा आणि ही भांडखोर बायको या दोघांनी माझ्या जन्माचे इथेच सार्थक झाले आहे. कोणतीही गोष्ट विसरायचे मी विसरत नाही. कोणती गोष्ट विसरल्याबद्दल रागवायचे ती विसरत नाही. वा वा गोकुळ, धन्य तुझा संसार. पण अशा विचारात वेळ घालून उपयोग नाही, नाहीतर पुन्हा घरी कशासाठी आलो याचाच विसर पडेल. त्याची आठवण आहे तोच तिला हाक मारावी. अगं ऐकलंस का? जरा इकडे ये पाहू. ऐकलंस का? ए. आता हाका मारण्याचा सपाटा सुरू ठेवावा, नाहीतर थोडा उशीर झाला म्हणजे तिला कदाचित येथे येण्याची आठवण राहणार नाही. आलीस का? अगं ए, ऐकलंस का? अगं ए. मथुरा. झाले काय एकसारखे ओरडायला? जरा हात धुत होते तर 50 हाका झाल्या. वाघ का पाठीस लागला आहे तुमच्या? गोकुळ. तशातला काही प्रकार नाही. तू अगदी सदा हात धुवून पाठीस लागल्यावर वाघाला सवड कुठून मिळणार? म्हटले कामामुळे पहिल्या हाकेची तुला आठवण राहणार नाही. मथुरा. न राहायला काय झालं आहे मला? आपल्यासारखे का जग आहे सारे? गोकुळ. बरे ते असो, काय विचारणार होतो मी तुला? पाहिलेस, हे असे होते. मथुरा. काय हे? आपल्याला आपल्या नावाचा विसर कसा पडत नाही याचे? गोकुळ. तू माझ्या नावाने नेहमी खडे फोडीत राहिली नसतीस तर खात्रीने मी नावसुद्धा विसरलो असतो. आठवण म्हणून कशी ती राहत नाही. मथुरा. आठवण राहत नाही? उपरण्याला खूणगाठ बांधावी एखादी. गोकुळ. ती बघितलीस खूणगाठीच्या फुग्यांनी उपरण्याची कशी सुतपतुळी झाली ते ती? मथुरा. हे काय, माझी आपली गाठ पडली म्हणूनच आपली अब्रू ठिकाणावर आहे. इतक्या का गाठी देतात कुठे? करायचे ते भारीच. आता देशमुखांच्या येथे चार माणसे जमणार आणि तेथे असे सोंगासारखे. गोकुळ. शाबास, हेच विचारणार होतो. देशमुखांकडे जायला निघालो आणि तेच वाटेत विसरलो. मथुरा. बरे, मघाशी ते सामान आणायला सांगितले त्याचे काय झाले? गोकुळ. काय व्हायचे तेच झाले. वाण्याच्या दुकानापर्यंत गेलो आणि काय आणायचे तेच विसरलो. मथुरा. बाई बाई बाई, हद्द झाली आता. शेरभर साखर आणि तोळाभर केसर एवढेसुद्धा विसरलात ना?
गोकुळ. जिन्सा लक्षात होत्या, पण शेरभर साखर आणि तोळाभर केसर की तोळाभर साखर आणि शेरभर केसर याचा निर्णय होईना. तेव्हा टाकले ते उद्यावर काम. मथुरा. ते जमायचे नाही हं. आधी सामान आणा, नाहीतर आज चूल बंद. रात्री जेवायला काही मिळायचे नाही. गोकुळ. बरी आठवण केलीस. मला आज देशमुखांकडे पाहुण्यांच्या पंक्तीला बसायचे आहे हे मी विसरलोच होतो. आता तुला वाटेल तर ठेव चूल बंद. मथुरा. मी म्हणते सामान आधी आलेच पाहिजे, मग जायचे कोठे भीक मागायला. आणखी उठपाय देशमुखांकडे काय असते हो तुमचे? गोकुळ. काय असते म्हणजे? आज लहानपासून त्यांनी मला वाढवले, लिहायला वाचायला शिकवले, संसार थाटून दिला आणि म्हणे तिथे काय असते. मोठी शहाणीस की नाही तू? घरात वाटेल ते कर. आज तिकडे पाहुणे येणार, चार माणसे जमणार आणि मी गेलो नाही तर? मथुरा. तर तर अडून बसेल अगदी. हे पहा, तुम्हाला जर माझा छळ करायचा असेल तर मी जाते आपली माहेरी. माझ्या बापाला येथे अन्नवस्त्राला काही तोटा नाही. गोकुळ. वा, तुझा बाप म्हणजे हजारांचा पोशिंदाच की नाही? त्याच्या खानावळीत रोज 200 पाने जेवून उठतात तेव्हा अन्नाला काही तोटा नाही खरा, पण 7 रुपये महिना तू कुठून देणार? मथुरा. इतके हिनवायला नको काही. माझी आई खंबीर आहे मला पोसायला. म्हशीची शिंगे म्हशीला काही जड होत नाहीत. गोकुळ. मग लग्नाची तरी उठाठेव कशाला केली? म्हणजे त्या म्हशीची शिंगे माझ्या डोक्यावर तरी बसली नसती. मथुरा. लग्न तरी कुठे करणार होते माझे, पण हळद कुंकवाला आधार म्हणून. गोकुळ. म्हणून माझ्या गळ्यात तुझे माळेची तांत बांधली वाटते. म्हणे मी त्यांना जड नाही. इतका उदार तुझा बाप असता तर मग दिवाळ सणाला तुला आणि मला महिनाभर ठेवून घेऊन अखेर 9-9 रुपये दरमहाप्रमाणे दोघांचा 18 रुपये आकार का केला असता माझ्यावर? त्याने केला दिवाळ सण, पण माझे निघाले दिवाळे. मथुरा. आपल्यासारख्या दिवाळखोराला असेच पाहिजे. एरवी मी एकटी असते, मानपानसुद्धा ठेवतात सारी माणसे. इतकी माणसे असतात आमच्या बाबाच्या खानावळीत, पण माझ्याखेरीज पान हलत नाही. गोकुळ. खरेच पान हलत नसेल. खानावळीतली 200-500 पाने हलवायला तुझ्यासारखी खंबीर बायकोच पाहिजे. आणि याच गुणामुळे मात्र तुझा बाप अन्न तर देईलच, पण तुझ्या गुणांवर पांघरूणसुद्धा घालेल.
तेव्हा हा गोकुळ आणि तुमचा गोकुळ यात काय फरक आहे हे आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कळवा. गोकुळ ही पाठ्यपुस्तकातील गोष्ट आवडली असल्यास लाईक करा आणि अशा नवनवीन गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.